आवाज असो काढो की डायरेक्ट मुंबई ताणी जाईन चाल। सेवालाल महाराज की। चेकेती पहिले म मार भाई उनुन, मार याडी उनुन म क्षमा याचना करू छु, कारण की आपण म पहिले जालनाम गो वत भी आपण भाईनेन भेटे ते, उनुन भेटेर बाद मन थोडासो लेट हेगो, वर सारू म क्षमा याचना करू छु। चेकेन मालम छ अब आता आपण कशे सारू जुट मेले छा। आज आत आयेर कारण फक्त अतराच की जे समाज आपणो तांडा वस्ती माई कशा प्रकारेरो जगरो छ, ई फक्त आपण जगरे छा करन मालम छ। आयवाळे काळे माई आपणो तो काही आचो कोनी हियो, पण आयवाळे काळे माई आपणे जे शिजाबर छ, आपण जे बालबच्चा छ, जे समाजेर भविष्य छ, उनुन कततरी एक आचो आयुष्य भेटणू येर सारू ई लढा चालू छ। ई लढा काही आजी खतम कोनी हेवाळो। जत जत समाजेरो कार्यक्रम रिय वत जो कोण पुरे समाजेर जो कोण एकजुटीती आणो ई घणो महत्वेरो रच। जतेस ताणी सरकारेन आपण जो कोण ताकद दिखाईनी, वतेस ताणी सरकार काही आपणे हुड्यांग झुक्यावाळो कोनी। समाजे मायरो आपणो एक मनक्यार किंमत काई छ म तमेन कूचू। प्रत्येक एके मनक्यान काही वाटच, भाई मन एकलेती काही हाळोस। ई एकले मनक्या मालम छ काई आपणे सोबतेर पाच मनक्यान थंबाडच। तो आंगेर सभा माई, आयवाळे सभा माई एक सभा आपणे महाराष्ट्र भरे माई एकच आस करेच की भूतो न भविष्य आबेस्ताणी कर हियो कोनी हिय। सायन्स काई कच मालम छ काई? आबाळी धोळो छ। आयवाळे काळे माई आपणे जो कोण पूरो धरती धोळ करेच, अतरा ध्यानेम रकाडलो। आणि येर सारू फक्त आपण समाज एक हेन चावच। प्रत्येक तांडे माई जे वेळेस शिजाबरून शिकाय सारू उनुर याडी बाप साटान जावच, ऊ फक्त मालम छ काई एके सिटी माई शिकेन आयर बाद वो शिकेवाळे शिजाबरून मालम रच की वो कू जगरेच आपणे समाजे माई। जे वेळेस एके एके मार्केती उनुर मेरिट लिस्ट माईती नाम कटच, वो शिजाबरून मालम छ की आरक्षण महत्व काई छ। आज समाजेर घणे लोगू कन 100-100 एकर जमीन रिय, पण मार भियाव तमेन एक वात कूचू, 100 एकर कोनी 1000 एकर जमीन रे द, पण तमार एक नाही तो दी पिढी ताणीच ऊ जमीन रेवाळ छ, ऊ प्रॉपर्टी रेवाळ छ। जिंदगी भरेर जर कमाई हिय तो ई आपणो ST आरक्षण छ।
आणि ई चेकेती मोठ कमाई रेवाळ छ। कतराई काई हेगो तो आपणेन लढेर छ आणि ऊ लेनच रेर छ। ई लढाई फक्त आपणे राज्य सरकारे सोबत छेई, अतरा ध्यानेम रकाडलो। ई लढाई आपणेन दिल्लीन जाणताणी वोतेती जे आपणे हक्केरो छ, ऊ खोसन लायच। आपणेन केरी कंती भीक मांगेर गरज छेई। आपणो समाजेम कराई सांभळे जो काई गोरमाटी समाजेर कोई भीक वगैरे मांगच करन ताई। कर्जेती खाया, साटा तोडन जाया, कती मजुरी कर्या, पण स्वतः सन्मानेती जगेवाळो समाज म्हणजे आपणो बंजारा समाज छ। आयवाळे काळे माई समाजेर ताकद जर आपण पुरे महाराष्ट्र भर दकाळे रिये नी, तरी पण आज मालम छ काई, जालनान बी लाखेती लोक जमा हिये, बीडेन लाखेती लोक जमा हिये। आयवाळे काळे माई अब प्रत्येक जिल्हा माई हनु मोर्चा चालू रेतो, पण एक एक मोर्चा अस काढेच की पूरो महाराष्ट्र कोनी, पूरो भारत देश हादरीन चाल, अतरा ध्यानेम रकाडो। म पूर्ण महाराष्ट्र दौरा करेवाळो छु, प्रत्येक तांडेम जावाळो छु, मार भेनेन, मार याडीन, मार बापेन, मार भाईउन चेकेन भेटेवाळो छु। पण जे दन म 1 तारीख क्यू काई हो, 1 तारीखेन कतराई काम रेद, जिंदगी मारो कतराई महत्वेरो काम रेद, वो तारीखेन आपणेन पूरे भारत देशेन दिकाळेर ताकद रकाडेच। फक्त तम तयारी रकाडो आयर। छनी तयारी? आपणेन महाराष्ट्र गजायेर छनी, पांढरो धोळो करेर छनी? आणि आमेले जो पण सन्माननीय व्यासपीठ, नाम वगैरे तो म काही केरी लेवाळो कोनी, कारण की मारो समाजच पूरो आपणो नाम छ। आणि आज एक विनोद आडे जागगो छ, महाराष्ट्र शासन उन्होंने अनुमत करेन लगाडो की प्रत्येक तांडे तांडे, तालुका तालुका मा विनोद आडे न बळीन चाल। कारण की एका बळेन लगे तो शासन प्रशासन मुश्किले मा आज, अतरा ध्यानेम रकाडलो। आणि दुसर वात, जतरा भी विधानसभा मा आमदार, खासदार, मंत्रिमंडळ, त्यांना माझं आव्हान आहे, आता लेटर वगैरे देऊन तुम्ही आम्हाला पाठिंबा दिलाय, येणाऱ्या हिवाळी अधिवेशनमध्ये जो आमदार, जो खासदार आमच्या समाजाचा मुद्दा नाही उचलणार, त्याला आम्ही निषेध करणार, एवढं लक्षात ठेवा। ते लेटर वगैरे घेऊन का आम्हाला मुंबईला आमदार निवासात राहायला जायचं नाहीये. जे आमच्या हक्काचं आहे, हे तुम्हाला पण माहिती आहे, पुऱ्या देशाला माहिती आहे. तुम्ही पुऱ्या प्रशासनाला सांगा, मंत्रिमंडळाला सांगा की आज जर तुम्ही आमच्या जीवावर आमदार होऊ शकता, खासदार होऊ शकता, तर आम्ही ते खाली पण आणू शकतो, एवढं लक्षात ठेवा.
त्याच्यामुळं महाराष्ट्रातले जेवढे आमदार, खासदार, मंत्रिमंडळ आहे, त्यांना मी विनंती करतो की आमचा समाज तुमच्या पाठीमागे आतापर्यंत राहिलेला आहे. आता तुमची गरज आमच्या समाजाला आहे. येणाऱ्या हिवाळी अधिवेशनमध्ये जो आमदार आमच्या समाजाबद्दल मुद्दा उचलणार नाही, त्याला आम्ही पूर्णपणे निषेध करणार, एवढं.